नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे झणझणीत तर्रीदार अशी पंढरपूर बाजार आमटी. त्यासाठी घेतलेल्या डाळी आहेत ही आपण तीन चमचे तूर डाळ घेतलेली आहे, एक चमचा मूग डाळ आहे, एक चमचा मसूर डाळ, एक चमचा उडीद डाळ आणि एक चमचा हरभरा डाळ. ह्या डाळी मिक्स करून घेऊया. हे आता एका वाटीत काढून घेते. बघा, ही साधारण अर्धी वाटी झालेली आहे. ह्या पहिल्यांदा मी स्वच्छ तीन वेळा धुवून घेते. बघा, आता धुवून घेतलेल्या डाळी आपण ह्या कुकरमध्ये काढून घेऊया. ही आमटी कशी पातळ छान लागते, त्यामुळे ह्यामध्ये डाळीचा वापर बेताचाच करायचा आहे. आता अर्धी वाटी डाळीसाठी आपण हे दोन वाट्या पाणी मोजून टाकणार आहे. ज्या वाटीनं डाळ मोजली त्याच वाटीनं हे दोन वाट्या पाणी टाकून घेऊया, म्हणजे ही डाळ घोटायला बरी पडते. आता ह्यामध्ये टाकूया थोडीशी हळद आणि हे एक चमचाभर तेल आणि ही डाळ आपण आता दोन ते तीन शिट्ट्या करून चांगली शिजवून घेऊया. बघा, आमटीची डाळ आपली छान शिजलेली आहे. ही शिजवून आपण घोटून घेतलेली आहे. आता ह्या आमटीच्या फोडणीसाठी आपण घेतला आहे हा कढीपत्ता, ह्या कांदा आणि हा टोमॅटो. हा मध्यम साईजचा एक कांदा आणि हा मध्यम साईजचा एक टोमॅटो. हे आता दोन्ही आपण थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर, दोन चमचे सुकं खोबरं, अर्धा इंच आलं आणि सहा सात लसूण पाकळ्या. हे आता मी एकत्र बारीक करून घेते आणि हे पहिल्यांदा आपण भाजून घेऊया. हे आता मिक्सरच्या भांड्यात टाकून हे चांगलं एकत्र बारीक करून घेते. आता कांदा टोमॅटो परतण्यासाठी ठेवलेल्या कढईत आपण हे साधारण चमचाभर तेल टाकून घेऊया आणि ह्या तेलावर पहिल्यांदा आपण हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. बघा, कांदा थोडासा लालसर झालेला आहे. त्यात आता टाकूया हा टोमॅटो. टोमॅटो पण थोडा मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, आता कांदा टोमॅटो आपला चांगला परतून झालेला आहे. आता हा गॅस मी बंद करते आणि हा काढून पूर्ण थंड करून ह्या कांदा टोमॅटोची थोडंसं पाणी वापरून पेस्ट करून घेते.
थंड झालेल्या कांदा टोमॅटोची पेस्ट करून घेतल्यानंतर आपण ह्या आमटीची फोडणी बघूया. आता ही कांदा टोमॅटो भाजलेली कढईच मी फोडणीसाठी घेतलेली आहे. ह्यात आता साधारण एक तीन ते चार चमचे तेल टाकून घेतले. ही आमटी कशी थोडीशी तर्रीदार स्पायसीच चांगली लागते, म्हणून थोडा तेलाचा वापर जास्तीचा करा. बघूया आता तेल गरम झालेलं आहे. त्यात टाकूया थोडी मोहरी. मोहरी तडतडू द्या. आता टाकूया थोडे जिरे, थोडासा हिंग. आता टाकायचा आहे हा कढीपत्ता आणि ही कांदा टोमॅटोची पेस्ट पहिल्यांदा आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बघा कांदा टोमॅटोची पेस्ट कशी छान परतून झालेली आहे. आता त्यामध्ये टाकूया आलं लसूण कोथिंबीर खोबरं हे बारीक करून घेतलेलं, हे पण आपण थोडा वेळ परतून घेऊया. हे तेलात चांगलं परतून झालं की त्यामध्ये आता टाकूया कांदा लसूण चटणी. कांदा लसूण चटणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. ही माझी तिखटवाली असल्यामुळं मी ही एकच चमचा टाकून घेते. ही आता चांगली मिसळून घेऊया आणि त्यामध्ये आता ओतूया ही घोटलेली डाळ. आणि ह्यात आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. हे गरम पाणी मी करून घेतलेलं आहे. हे कुकर खळबळून ह्यामध्ये टाकून घेते. गॅसची फ्लेम आता हाय करून घेऊया. ही आमटी कशी फार घट्ट चांगली लागत नाही, म्हणून ही थोडीशी पातळच करून घ्यायची आहे. बघा अजून ह्यामध्ये थोडंसं पाणी वाढवते. शेवटी आपण यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ. आणि गॅसच्या लो फ्लेमवर ह्या आमटीला आता चांगली पाच मिनटं शिजवून घेऊया. लो फ्लेमवर शिजवल्यामुळे ही आमटी चांगली तर्रीदार होते. खळखळ आमटीला उकळी आली की तेलाचा कट जातो, म्हणून ही बारीक गॅसवरच चांगली शिजवून घ्यायची आहे.
बघा, पाच मिनटं ही आमटी आपली छान शिजलेली आहे. बघा, तर्रीदार स्पेशल अशी ही पंढरपुरी बाजार आमटी तयार झाली आहे. बघा, पाच मिनटं ह्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. बघा, ही आमटी पाच मिनटं छान शिजलेली आहे. ही आता आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, पंढरपूर स्पेशल झणझणीत तर्रीदार अशी ही आपली बाजार आमटी तयार झाली आहे. हे आता खोबरं कोथिंबीरनं गार्निश करूया. बघा, माझी ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.